पावसाळा असोत किंवा मग थंडीचे दिवस असोत, कोणत्याही ऋतूमध्ये हमखास खाल्ला जाणारा किंवा सगळ्यांना आवडणारा पदार्थ म्हणजेच कांदा भजी. एकदम सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारी कांदा भजी आपण बनवतोय. करायला अगदी सोपी आहे, तेवढीच टेस्टी आणि चविष्ट देखील आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे अगोदर आपण वाटण तयार करून घेणार आहोत. इथे मी काही हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यासाठी लसूण घेतलेला आहे आणि यामध्ये एक चमचा जिरे, एक चमचा ओवा टाकून घ्यायचा आहे. हा मी ते ओवा घेतलेला आहे. ओवा देखील आपला बारीकच वाटून घ्यायचा आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्यानंतर एक चमचा जिरे आणि थोडीशी हळद देखील यामध्ये टाकून घ्यायची. यामध्ये चवीनुसार मीठ देखील टाकून घेणार आहे. झाकण बंद करायचं आणि पाणी न घालता आपलं हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. इतकी सोपी पद्धत आहे भजे बनवण्याची, खूपच मस्त लागतात ही भजी, नक्की बनवून बघा, एकदम कुरकुरीत देखील होतात. इथे मी दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. आता हे कांदे आपल्या चाकूने कट न करता अशा प्रकारचे किसणी असेल तर नक्कीच किसणीवरती अशा प्रकारे किसून घ्यायची, म्हणजे एकसारखे कांदे कट केले जातात. एकदम मस्त आणि एकदम पातळ हे कांदे कट होतात, बघू शकता. जे कांदे मोठे राहिलेले असतील साईडच्या भागामध्ये ते आपण नंतर चाकूच्या सहाय्याने कट करणार आहोत, परंतु जो मधले एकदम किंवा मोठा कांदा असेल तर तो एकदम सहज कट होतो. तर बघू शकता एकदम मस्त एकदम पातळसर हे कांदे कट होतात, त्यामुळे आपली भजी देखील एकदम कुरकुरीत तयार होतात. तर इथे सगळा कांदा मी अशाच प्रकारे कट करून घेणार आहे. या सोप्या पद्धतीने तुम्ही देखील ही भजी नक्की बनवून बघा, खूप मस्त होतात. चपातीसोबत अप्रतिम लागतात. चपाती आणि कांदा भजीचं एकदम छान असं कॉम्बिनेशन आहे. मस्त रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही अशा प्रकारचे चपाती आणि कांदा भजी नक्की बनवून खा, खूप मस्त लागतात. त्यानंतर जो मोठा भाग राहिला होता तो मी अशा प्रकारे एकदम पातळमध्ये कट करून घेणार आहे चाकूने, कारण तो किसणीवरती कट होत नाही. नंतर जेवढा कट होईल तेवढा कट करून घ्यायचा किसणीने. खूप मस्त कांदा कट झालेला आहे, बघू शकता एकदम पातळसर स्लाइस झालेले आहे. मी अशाच प्रकारे सगळे कांदे कट करून घेतले. एका पातेल्यामध्ये सगळे कांदे घ्यायचे आहेत कट केले. आता यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलं ते यामध्ये टाकून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आपला बेसन टाकून घ्यायचं आहे. तर एक वाटी भरून इथे मी बेसन टाकून घेतलेलं आहे. या पद्धतीने नक्की बनवून बघा एकदा कांदा भजी, खूपच मस्त होतात, एकदम कुरकुरीत देखील होतात. त्यानंतर वाटण टाकून मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपला याचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आपण जसे भजे बनवण्यासाठी पीठ तयार करतो तसं. तर इथे मी थोडं थोडं पाणी घालून छान असं पीठ कालवून घेणार आहे. तर आता इथे पीठ देखील छान असं कालवून तयार झालेलं आहे, बघू शकता. जास्त घट्ट किंवा पातळ ठेवायचं नाही, पातळ झालं तर भजीचा आकार जो आहे तो एकदम पसरल्यासारखा येईल आणि घट्ट झालं तर एकदमच कडक होतील, त्यामुळे असं मीडियम पीठ ठेवायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारचं, जास्त पातळ नाही घट्ट नाही, एकदम मीडियम आहे.
त्यानंतर गॅसवरती कढाई ठेवून घेतली, तेल तापत ठेवलेलं आहे, तेल छान असं गरम झालेलं आहे. आता भजी तळताना किंवा टाकताना गॅस हा मीडियमच हवा किंवा कमी गॅस करायचा आणि अशा प्रकारे एकदम पातळ पातळ ही भजी टाकून घ्यायची आहे. पीठ असा एकदम असा गोळा धरून टाकायचा नाही, तर थोडं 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 थोडे अशा प्रकारे करून टाकायचे आहेत, म्हणजे एकदम कुरकुरीत होतात आणि खेकडा भजी तयार होतात. तरी ते मी कढाई भरून टाकून घेणार आहे, जेवढे कढाईमध्ये बसणार आहेत तेवढे. आणि ते कमी गॅसवरच आपली ही भजी जी आहे ते छान असे तळून घ्यायची आहे. तर एका साईडने तळली गेली का दुसऱ्याही साईडने आपल्या पलटून घ्यायची आहे. दोन्ही साईडने छान असे खरपूस कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. फुल गॅस केला की आतमध्ये भजी कच्ची राहतात आणि वरूनच लाल होतात, त्यापेक्षा कमी गॅस करून भजी छान असे आतपर्यंत तळली जातात. दोन्ही साईडने आलटून पलटून भजी छान असे तळून तयार करायचे आहेत. खूप मस्त तयार होतात. कोणताही मौसम असो, भजी सगळ्यांनाच आवडतात आणि सगळे आवडीने खातात. तर बघू शकता आपली ते भजी मस्त तळून तयार झालेली आहे. कलरसुद्धा अप्रतिम आलेला आहे, एकदम कुरकुरीत झालेले आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही कांद्या भज्यांची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. तुम्ही देखील या सोप्या पद्धतीने कांदा भजी नक्की बनवून बघा. आपली इथे भजी तयार झालेली आहे, एकदम मस्त कुरकुरीत ही भजी तयार झालेली आहेत, अप्रतिम दिसत आहेत, खायला तेवढीच भन्नाट चवीची झालेली होती. चला तर मग तुम्ही देखील या सोप्या पद्धतीने बनवून बघा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.